नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
धनराज गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त जो शालेय विद्यार्थ्यांच्या सहवासात केला ते कार्य अत्यंत कौतुकास्पद असून स्वर्गीय शिवाजी राडे राजे गाडे यांचा वारसा धनुभाऊ अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे चालवत असल्याचे मत धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषद शाळेला कधी कमी समजू नये. त्या शाळेत शिक्षण घेतलेले अनेक उच्च पदावर अधिकारी गेलेले आहेत. सध्या जिल्हा परिषदेच्या शाळेंना महत्त्व दिले जात नाही, पण येणाऱ्या काळात जिल्हा परिषद शाळांना चांगले दिवस येतील. तसेच मुलांनी एक झाड लावावे अशी अपेक्षा राजेभाऊ शेटे यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषद माजी सदस्य धनराज गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बारागाव नांदूर येथील सर्वच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण व वृक्षारोपण यासह सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समीर पठाण यांनी केले. याप्रसंगी बारागाव नांदूर सोसायटीचे चेअरमन कैलास गाडे, युवराज गाडे, विजय बर्डे, बाबासाहेब कोहकडे, राजेंद्र घाडगे, घोटीराम कुसळकर, अनिकेत कावरे, अरीफ शेख, मुनीत मोरे, ताहराबादचे माजी सरपंच सुनील औटी, वळणचे माजी सरपंच राजेंद्र मकासरे, विक्रम पवार, नामदेव आघाव, शिवाजी बाचकर, जालिंदर माळी, संजय बर्डे, दीपक पवार, योगेश साळवे, लक्ष्मण हरदे, बाबासाहेब वडितके, शिवाजी गाडे यासह मुख्याध्यापिका Mohini Shinde, Manisha Bhand, Gite madam, Durga Shinde, Mane madam, Sanobar Sayyad, Bhor madam, Samina madam, Salve sir आदीसह उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शाळेचे शिक्षक दत्तात्रय कर्डिले सर यांनी मानले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.